आवास फायनान्स कंपनीकडून ग्राहकांची फसवणूक व दमदाटी. मिळालेले सविस्तर वृत्त असे की, सुधाकर बाळू कदम या ग्राहकाने आवास फायनान्स कंपनीकडून 2020ला घर खरेदीसाठी 25 लाख रुपये मागितले होते, तर त्यांनी 26,70,000 रुपये देतो असे सांगितले व त्याला 22,05,040 रुपये दिले. यापूर्वी मी घेतलेले कर्ज वेळोवेळी हप्त्याने भरलेले आहे, पण कोरोना महामारीमध्ये माझे पूर्ण कुटुंब आजारी होते. माझे वडीलही वारलेले होते. मी स्वतः आजारी होतो. 4/6/2021च्या नियमानुसार 6 महिने कोणत्याही कर्जदाराला हप्ता न मागणे हा शासन नियम असतानाही त्यांनी आवास फायनान्समधील लोकांनी माझ्या कुटुंबाला पैशाचा तगादा लावला. मी आजारी असताना माझ्या बायका पोरांना दमदाटी केली व कर्जाचे हप्ते हे भरावेच लागतील, सरकारला आम्ही जुमानत नाही अशा प्रकारे माझ्या कुटुंबाला धमकावले. त्यामुळे 26/8/2021ला माझ्याकडून त्यांनी कर्जाचा हप्ता भरून घेतला. या सर्व टेन्शनने 5/9/2021ला माझी बायको मयत झाली. म्हणून त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा ही मागणी सुधाकर बाळू कदम यांनी आवास फायनान्स विरुद्ध केलेली आहे.
2020ला आवास फायनान्सकडून मी 25 लाख रुपये मागले. त्यांनी माझ्या नावावर 26,70,000 रुपये टाकले. देताना मला 22,05,040 रुपये दिले व त्याच्यानंतर त्याच्या आधीपासून मी लोन घेतलं तसे त्यांना वेळोवेळी हप्ते भरत होतो. परंतु देशात कोरोनाची महामारी आली, त्यात पूर्ण माझं कुटुंब आजारी पडलं. त्याच्यात माझे वडील गेले, मी स्वतः माझा 24 कोर होता, तिथं सिव्हिलला ॲडमिट होतो. तरी सुद्धा म्हणजे 4/6/2021चा सरकारचा नियम असताना बा कोणाकोण 6 महिने हप्ते नाही घ्यायचे का कर्जाचं हे नाही मागायचं, ते सिव्हिल घरी जाऊन माझ्या आई पोरांना धमकी द्यायचे, कुठं घरात लपून ठेवलं का, हे केलं का. मग त्यांनी सांगितलं सिव्हिलमध्ये ये. ते सिव्हिलमध्ये आले, हप्ता भरावाच लागेल म्हणे, ते सरकारला आम्ही मानित नाही का काय नाही. त्यांनी माझ्याकडून 26/8/2021ला हप्ता घेतला. त्या धास्तीने 5/9/2021ला माझी मंडळी गेली. सदस्य त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, एवढीच माझी मागणी.
माझा मुलगा आणि सून इथं दवाखान्यात ॲडमिट होते. माझी नातून मी घरी होते. तर ते फायनान्सवाले यायचे, धमकी द्यायचे आम्हाला का तुम्ही लेक सून घरात लपून ठेवले का कुठं लपून ठेवले ते सांगा, नाही तर तुम्हाला बाहेर काढू, तुमचा संसार फेकून देऊ बाहेर. मी म्हणलं अहो, आम्ही लपून कशाला ठेवायचं, ते दवाखान्यात आहे, कोणत्या दवाखान्यात आहे सांगा म्हणे. मग आम्ही सांगितलं शिवीलला आहे दवाखान्यात. मग ते इथं आले, त्यांच्यामुळं माझी सून गेली, ते येऊन धमकी दिली, हे केलं त्यांना. माझी सून गेली, माझ्या मुलाचा संसार रस्त्यावर आला. हं? तेव्हा आम्हाला न्याय पाहिजे नाही हो, नाही आम्हाला न्याय पाहिजे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.